या कलरिंगमध्ये येतात 25 रुपये डझनापासून. हो, हे वसुबारसला.
कलर केलेले 7
हां, तर असे 3 प्रकार आहेत, 4 साईजच्या आहेत त्याच्यामध्ये.
मध्ये आपण पंती लावू शकतो.
नारळ मंदिर आहेत, मावळे आहेत, प्राणी आहे.
पूर्ण सेट लावलाय का? त्या पण छान आहे. त्या कशा आहेत? हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Mundhawa Keshavnagar Kumbharwada येथे असलेल्या सोमनाथ मटका भांडार या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. आज आपण येथील दिवाळीसाठी लागणाऱ्या काही गोष्टी बघणार आहोत.
नमस्कार, माझ्या शॉपचं नाव आहे सोमनाथ मटका भांडार,
सोमनाथ मटका भांडार कुंभारवाड्यात आहे.
Kumbharwada, Keshavnagar, Kumbharwada.
ओके, ठीक. आपण पंत्या बघायच्या का आता?
हां,
हे काय रेटपासून चालू होतं साधारण?
पण ते साधारणतः 25 रुपये डझनापासनं ते 50-60 रुपये डझनापासून चालू आहे.
25 रुपये डझनापासून चालू होतात. 25 वाली कोणती ह्याच्यातली?
25 रुपयापासून आपल्या रेग्युलर साध्या प्लेनवाले असतात. या साधारणतः या प्लेनवाल्या 25 रुपये डझनापासून आहे.
अच्छा, ह्या 25 पासून आहेत.
25, 25, 30, या रेड कलरच्या 40 रुपये डझन आहे.
40 रुपये. आणि ह्या मोठ्या डिझाईनच्या आहेत
मोठ्या घेतल्या तर ते सिंगल दिवा येतो 20 रुपयाला, 15 रुपयाला असा
20 रुपये 15 रुपयापासून चालू आहे सिंगल पीस.
सिंगल पीस पण. हां, सिंगल पीस चालू आहे त्याच्यामध्ये.
आणि ह्या
ते मोठे 30 रुपये, चारमुखी 30वाले 25वाले आहेत त्याच्यामध्ये.
30 रुपये. आणि ह्या सगळ्यात मोठ्या आहेत ह्या
सगळ्यात मोठी ही जाती 40 रुपयापर्यंत.
40 रुपये. आणि ही
या रेग्युलर 30 रुपयापर्यंत येतात प्लेनवाले.
30.
हां,
आणि हे काय?
हे मडके जातात ते कमीत कमी डझन घेतले तर 50 रुपये 60 रुपये डझनने जातात ते.
हां, ओके. आणि हे आपले मोठे, ह्याच्यामध्ये आपण पंती लावू शकतो.
नारळ मंदिर आहेत ते छोटेवाले 50 रुपये रेट आहे, मोठावाला आहे तो 60 रुपये रेट आहे. आणि जो मंदिर घेतले तर हे 70 रुपये, छोटेवाला 60 रुपयापर्यंत आहे. झोपडी पण 60 रुपये आणि मोठीवाली 70 रुपये. स्टँड घेतले, हे स्टँड दिवा हा 360 रुपये डझन बसतो, तो छोटावाला 240 रुपये डझन बसतो स्टँडमध्ये.
240 रुपये डझन,
12 पीस सुरुवात आहे ह्याच्यामध्ये, डझनापासून सुरुवात आहे.
40 रुपये डझन. याच्यामध्ये पेंट केलेले नाहीत ना सगळ्या?
कलरफुल आहे.
अच्छा, पेंट केलेल्या पण आहेत. ह्या आहेत या
या पण 40 रुपये डझनापासून आहे.
40 रुपये.
40 या मीडियम साईजच्या 50 रुपये डझनापासून सुरुवात.
ह्या समोर ठेवल्यात तर सगळ्या 40 रुपये डझन.
हो, 40 आणि या मीडियम साईजच्या 50 रुपये डझनापासून.
अच्छा, 40-50 पासून आहेत, वेगवेगळ्या रेंजच्या आहेत.
त्या पाठीमागच्या मोठ्या आहेत या?
काय
त्या आहेत त्या
त्या 60 रुपये डझन आहेत मोठ्यावाल्या.
60 रुपये डझन.
बारक्या बोळक्यांचे
त्या पण छान आहेत. त्या कशा आहेत?
त्या 60 रुपयाचा आहे.
60 रुपये.
त्यात मीडियम साईजच्या आहे त्या 50 रुपये डझन. ठीक आहे.
कलर केलेले आहेत.
हां, हे चाराचं पॅकेट घेतलं एकदम तर हे तुम्हाला 50 रुपयाला पडतं तसं सिंगल पीस.
हां, 50 रुपयाला 4चं पॅकेट.
हां, सिंगल पीसचं.
ओके, सिंगल पॅकेट मिळेल ना आपल्याला?
हां, सिंगल मिळतं, हे सिंगलचंच आहे. आणि क्वांटिटी घेतली तर त्याचा रेट अजून कमी होतो त्याच्यामध्ये बल्कने.
अच्छा, क्वांटिटी घेतली तर रेट कमी होईल.
हो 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 हो, सेलसाठी.
म्हणजे कोणाला जर सेल करायचं असेल शॉपमध्ये तर
आणि याच्यामध्ये हे बोळके पॅकेट पण आहेत. हे 50 रुपये सिंगल पीस जातो हा वाला. हा मोठा घेतला हा 70 रुपये जातो.
50 रुपये सिंगल. ओके,
आणि याच्यामध्ये हा साध्यामध्ये घेतला हा 60 रुपये जातो. असे 3 प्रकार आहेत त्याच्यामध्ये पण.
60. तीन प्रकार येतात. ओके,
अशा कलरमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी येतात त्याच्यामध्ये.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हो, डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
रेट सगळ्यांचा सेमच आहे का?
हां, चार याच्या पॅकिंगचं सेम रेट आहे, कुठलीही घ्या मग तुम्ही. हे असं पॅकेजिंग केलेलं असतं सेलिंगसाठी.
ओके, हा कितीचा सेट आहे हा?
याच्यामध्ये हा 30चा बंडल असतो हा एक.
अच्छा,
हां, चार याचं पॅकिंग असतं एका ह्याच्यामध्ये, तो 30चा बंडल असतो हा.
हां, ओके.
ह्याच्यामध्ये एकच व्हरायटीचे एक एक पॅकिंग केलेले असतात त्याच्यामध्ये.
आणि या पूर्ण पॅकेजची काय रेंज असते?
पूर्ण पॅकेजचं ते क्वांटिटी जे सेलसाठी घेतलं तर 30 रुपयाला एक पर पीस पडतो तो, 900 रुपयाला पॅकेज पडतं ते पूर्ण.
30, 900 रुपयाला पॅकेट पडेल.
तर आपल्याकडे डझनावरती घेतली तर 180 रुपये डझन चालू आहे. आणि हां, सेलिंग हो हो, त्याच्यामध्ये 48 प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे वाहन आहेत, म्हणजे मावळे आहेत, प्राणी आहे.
180 रुपये डझन. त्यात आपण कुठलेही घेऊ शकतो ना? अच्छा, हा पूर्ण सेट लावलाय का हा?
हां हो, सेट आहे.
हा पूर्ण सेट लावलाय.
ह्याच्यामध्ये 48 व्हरायटी आहेत वेगवेगळ्या.
ओके,
मावळे वगैरे आहेत, प्राणी आहे, तोफ, वीर, गर असे वेगवेगळे प्रकारचे त्याच्यामध्ये आहेत. रेट तेवढंच आहे. तर हां, किल्ल्यांवरचे महाराजमध्ये हे मीडियम साईज आहे, त्याच्यापेक्षा लहान पण येतात त्या, आणि ही त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
किल्ल्यावरती करू. ओके, आणि हे गाय वासरू.
हो, हे वसुबारसला आत्ता लागतात त्याच्यामध्ये.
हां,
छोटी साईज आहे, मीडियम आहे, त्याच्यापेक्षा मोठी आणि सगळ्यात मोठी चिनी मातीमध्ये.
ही छोटीची काय प्राइस आहे?
छोटी सिंगल घेतली तर तशी 80 रुपयापर्यंत आहे, मीडियम साईजची 100 आहे, आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी आहे ती 250 रुपये चिनी मातीमध्ये.
अच्छा, ओके. आणि सगळ्यात मोठी आहे ती 250.
आपण 150 ते 130 रुपयापर्यंत सिंगल पीस देतो.
अच्छा, 150 ते 130.
सेलिंग, हा, सेलिंगसाठी आपण 70 ते 75 रुपये रेंजमध्ये जाते, म्हणजे क्वांटिटीमध्ये.
हां, होलसेलचा रेट.
हां, सेलिंगला.
त्याच्यामध्ये साईज एकच आहे का?
ह्याच्यामध्ये ही साईज आहे, त्यात छोटी पण येते त्याच्यामध्ये.
त्याच्यापेक्षा छोटी पण आहे का?
हां, ह्याच्यात 5-6 प्रकारच्या साईज येतात. आता माझ्याकडं 2 ते 3च साईज राहिलेल्या मध्ये. ही त्याच्यापेक्षा लहान साईज आहे. तशी सिंगल ही 100 रुपयाला जाते. एकदम क्वांटिटी घेतली तर ती 55 रुपयापर्यंत येते.
ओके.
ही मोठी आहे, ही 75 रुपयापर्यंत जाते. त्याच्यामध्ये गणेश लक्ष्मी पण आहे. हे अशा गणेश लक्ष्मी एकसारखं आहे, त्याच्यामध्ये पण येतात त्या.
अच्छा, दोन्ही पण.
ह्याच्यामध्ये कलरमध्ये पण येतात आणि या गोल्डनमध्ये पण येतात.
हां,
त्याच्यामध्ये गोल्डन ती 100 रुपयापर्यंत जाते सिंगल, आणि होलसेलला 65 रुपयापर्यंत येते.
त्याची काय प्राईज आहे? ओके, 100 रुपये. आणि कलरमध्ये आहेत का ते?
याच्यामध्ये का कलरमध्ये आत्ता नाही आहे, एखादी दोन असेल.
हां,
या कलरिंगमध्ये आहेत अशा, या कलरिंगमध्ये आहेत. ही छोटी साईजचे तुळशी म्हणून घेतलं तर सिंगल पीस हा 15 रुपयाला जातो.
सिंगल पीस 15 रुपये,
हो, आणि हा त्याच्यापेक्षा मोठा आहे, हा 20 रुपये जातो.
20 रुपये, 25.
हा त्याच्यापेक्षा मोठा 25 आहे आणि सगळ्यात मोठा घेतला तर तो 50 रुपयाला जातो. हा 4 साईजच्या आहेत त्याच्यामध्ये.
आणि वापरताना कसं वापरायचं? आधी पाण्यात भिजवून ठेवायचं ना सगळ्या ज्या म्हणजे मातीच्या.
हा पाण्यात भिजवून काढायचं फक्त, फक्त भिजवायचे आणि काढायचे फक्त, आणि त्यानंतर ना दिव्याला आपलं वापरायला घ्यायचं.
ओके.